नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे पद्मने कोचिंग क्लासेसमध्ये. पालकांनो, खऱ्या अर्थानं तुमच्या मुलाचं जर जीवन घडवायचं असेल तर पद्मने कोचिंग क्लासेस तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. आपल्या क्लासेसच्या अंतर्गत आपण पहिली ते बारावी मुलांना शिकवतो. C C E T, J double E, NEET याची सुद्धा आपण तयारी करून घेतो. सर्वात महत्त्वाचं की शाळेमध्ये पर्सेंटेजची गॅरंटी देणारा आपला एकमेव क्लास आहे. कारण पालकांना काय हवं असतं की आपल्या मुलाला चांगले मार्क्स मिळाले पाहिजे. त्यासाठी काय लागतं तर बेसिक फाउंडेशन लागतं. बेसिक फाउंडेशन हे ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही माध्यमातून मी मुलांना शिकवण्याचा अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. सर्वात महत्त्वाचं की हे क्लास दोन्ही टाईम असतो. दोन्ही टाईम म्हणजे काय की अर्धा तास हा ऑनलाईन असतो आणि अडीच तास क्लास आपल्या इथं येऊन तुमची मुलं शिकत असतात. सर्वात महत्त्वाचं की ऑनलाईन मी याच्यासाठी ठेवला आहे की तुम्हाला घरी कळलं पाहिजे की शिक्षणाची क्वालिटी काय असते, शिक्षणाची गुणवत्ता काय असते आणि मी कशा पद्धतीनं मुलांना शिकवतो. आणि तुम्हाला इमानदारी आणि प्रामाणिकपणे सांगतो, जर मी वर्षभरात बेसिक फाउंडेशन शिकवलं तर तुमच्या मुलाला पुढच्या वर्षी क्लास लावायची गरज नाही. मी गॅरंटी देऊन सांगतो आणि स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, कारण गॅरंटी देणारा आपला असा हा एकमेव क्लास आहे की शाळेमध्ये पर्सेंटेजची गॅरंटी देतो. शाळेमध्ये तुम्ही पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार फी भरता, पण तुम्हाला पर्सेंटेजची गॅरंटी आहे का? नाही. आपण दररोज मुलांचा टीचिंग प्लस स्टडी इथंच करून घेतो. याची आपल्याकडे स्ट्रॅटजी आहे. तुम्ही ऑफिसला येऊन भेटा, मी तुम्हाला सगळं सांगतो. सर्वात अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की आपल्या इथं डेली प्रॅक्टिस करावी लागते आणि हे पण एक प्रकारची स्ट्रॅटजी आहे. मुलांचा माइंड काय आहे, त्याच्या मनामध्ये काय चालू आहे याचाही सुद्धा मी अनेक प्रकारचे उपक्रम घेत असतो. त्या माध्यमातून मुलांना माइंड सेटिंग करण्याचा हा पूर्ण मी प्रयत्न करत असतो. सर्वात महत्त्वाचं की दहावीचा आपल्याकडे ऑनलाईन क्लास आहे पहाटे पाच वाजता. मुलं जागृत असतील, पहाटे लक्षात राहतं आणि डायरेक्ट शाळेमध्ये चांगले बोर्डात मार्क्स मिळणार. नववीचा सुद्धा ऑनलाईन क्लास आहे, संध्याकाळी क्लास असतो आणि बेसिक फाउंडेशनचा सुद्धा संध्याकाळी क्लास असतो, जेणेकरून पालक घरी असतील त्याच वेळेस हा ऑनलाईन क्लास आहे. म्हणजे तुम्हालाही कळलं पाहिजे की मी कोणत्या क्वालिटीनं, कोणत्या गुणवत्तेनं शिकवतो. आणि मी शंभर टक्के सांगतो, सर्वात महत्त्वाचं की मी बेसिक फाउंडेशन पासून शिकवतो. मुलांना शाळेमध्ये मार्क्स मिळतात. आजची अवस्था अशी आहे की मुलांना इंग्रजी वाचायला येतं पण समजत नाही. व शाळेमधल्या मॅडम त्याला गणित शिकवतात पण त्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार विथ पॉईंट हा कुठंतरी प्रॉब्लेम आहे. माझ्याकडे जेव्हा येतं, मी मुलांची जेव्हा टेस्ट घेतो, हे प्रॉब्लेम मला जाणवतात. हे तुमच्याही मुलामध्ये असतील, मी पूर्ण गॅरंटी देऊन सांगतो. कारण बेसिक फाउंडेशन स्ट्रॉंग पाहिजे तरच तुमच्या मुलाची प्रगती होणार. आणि मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो की मी हंड्रेड पर्सेंट तुमच्या मुलांना इन आणि आउटपुट काढणार गॅरंटी, कारण आपला गेल्या चौदा वर्ष झाले हा क्लास आहे. आणि बेसिक फाउंडेशन पासून मुलांना स्टेप बाय स्टेप प्रत्येक क्षमता प्राप्त करत आपण पुढे जात असतो. माझं सर्व पालकांना विनंती आहे, कुठेही पैसे खर्च करू नका, कारण पद्मने क्लासेस अंतर्गत आपण अत्यंत अल्प फीमध्ये चौदा वर्षापासून शिकवतोय. बाहेर वीस हजार, तीस हजार, चाळीस, पन्नास हजार, सत्तर, एक लाख घेतात, ती सगळी लूट चालू आहे.
खऱ्या अर्थानं ते पैसे तुम्ही मुलांसाठी वापरा, त्यांच्या आरोग्यासाठी वापरा आणि सर्वात महत्त्वाचं तुमच्या मुलाचं भवितव्य घडवा. आणि मी याची तुम्हाला पूर्ण गॅरंटी देतो की तुमच्या मुलाचं जीवन घडवल्याशिवाय राहणार नाही. ऑफिसमध्ये या, संपर्क करा आणि खऱ्या अर्थानं तुमच्या मुलाचं जीवनात परिवर्तन करायला आजपासून सुरुवात करा. Thank you, धन्यवाद.